हॅलो नमस्कार, मी रेश्मा शेळके Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आमच्या आहे घरात गृहप्रवेश, म्हणजेच आमची गणेश पूजा ठेवलेली आहे. तर खरंच खूप भारी वाटते. ज्या दिवसाची वाट बघितली होती आणि तो दिवस सत्यात उतरलेला आहे. सो छान तयार झालेली आहे पूजेसाठी.
तयार झालेली आहे आणि आम्ही लोक म्हणजे सगळी म्हणजे दीपकची आई, आजी आणि दीदी वगैरे सगळे आलेले आहेत. तर बस भटाचा वगैरे आम्ही वेट करतोय आणि छान अशी मस्त तयार झाली आहे. छान अशी तयार झाली आहे मी.
ए ये ये काय ये ये काय <laughs> दादा थकला बेटा. <laughs>
कॉमेडी नाही
अरे चीकू.
डॅडी बोलतोय.
गुरुजींनी जो टायमिंग दिला होता त्याच्या अगोदर 10 मिनटं ते लवकर आले होते, कारण मागे पुढे मुहूर्त होऊ नये म्हणून त्यांचा टायमिंग कसा एकदम परफेक्ट असतो. तर ते आल्यावरती त्यांनी पूजेची वगैरे मांडणी सुरुवात केली. काहीतरी पूजेला म्हणजे ज्या पद्धतीने हे करतात तसं त्यांनी केलं. मला सगळ्या ज्या वस्तू आणायला सांगितल्या होत्या ते मी त्यांच्या पुढ्यात ठेवलेल्या आहेत. त्यांना हेल्प करते, काय हवं आहे काय नको आहे ते सगळं बघण्यासाठी. आणि त्यात मला माझ्या दीदींचा म्हणजे दीदी खूप हेल्पफुल आहे आणि त्यांची मदत मिळते. त्यांना वीकली ऑफ आज असल्यामुळे बरं झालं, नाही तर मग सगळी कसे सोमवार असल्यामुळे ना संध्याकाळी येणार आहेत, सगळे ऑफिस गोईंग आहेत, त्याच्यामुळे ठीक आहे. पूर्ण फॅमिली आमच्यासोबत आहे. आणि ह्या दिवसाची वाट सगळी आम्हीच नाही सगळीजणं बघतायत, कारण गेली 8 वर्षापासून आम्हाला सगळेजणं म्हणतात की आता आता स्वतःचं घर घ्या, सेटल व्हा, किती दिवस आपण रेंटच्या ह्याच्याने राहणार आणि योग्य वेळेला योग्य गोष्टी घेतल्या तर त्याबरोबर व्यवस्थित पुढे जाऊन मॅनेज होतात, नाही तर मग नको तेव्हा आपण घेतला आणि सगळ्या गोष्टींचाच प्रॉब्लेम एकदम येऊन जातो आणि त्यावेळेला मग आपल्याला सोल्युशन कळत नाही आणि आपण त्या अडचणीमध्ये अडकत जातो. त्याच्यामुळे योग्य वेळेला योग्य डिसिजन घ्याल तर पुढे जाऊन तुम्हाला खूप काही गोष्टी अडचणी येतील, पण त्यांना रस्ते तुम्हाला मोकळे मिळतील, तर तसं तुम्ही करू शकता. म्हणून आज पूर्ण फॅमिलीसाठी खूप मोठा दिवस आहे, आमच्यासाठीच नाही पूर्ण फॅमिलीसाठी, ज्यांचे आमच्यावरती आशीर्वाद आहे, ब्लेसिंग्स आहेत, सगळेजणं खूप हॅपी आहेत. आमचं हे घर, जेव्हा स्वतःचं घर घेण्याची न्यूज कळली तेव्हा सगळे खूप हॅपी झाले. तर आता इथे गुरुजींनी जे काही मांडणी वगैरे देवाची केली होती त्याच्याभोवती काय काय गोष्टी करायच्या होत्या, रांगोळी वगैरे दिदी काढते, दरवाजाला सुद्धा रांगोळी काढली, हार लावला, स्वस्तिक काढलं, ओम काढले, ह्या सगळ्या गोष्टी दीदी मला हेल्प करतायत म्हणून बऱ्यापैकी झालं, नाही तर मला एकटीला पॉसिबल झालं नसतं. आणि तसा आईही होत्या, पण कसं त्यांना थोडंसं गुडघ्यांचा वगैरे त्रास आहे, तर ते मी असं सांगू शकत नव्हती. पण दीदी वगैरे आहेत ना, तर सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे हेच नाही घराच्या किंवा इतर कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांची खूप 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 हेल्प मिळते. त्याच्यामुळे आता त्या छानपैकी रांगोळी वगैरे काढून घेत आहेत आणि मला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की हे पाहिजे ते पाहिजे, तर मी कुठे कुठे ठेवले, कारण मीच ठेवलेल्या आहेत त्या वस्तू, त्याच्यामुळे मला माहिती आहेत की कुठे काय आहे, म्हणून मग मी ते करून घेते आहे.
नेत्रोदकस्पर्शः. ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा जः स्मरेत पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः पुंडरीकाक्षं पुनातु मांगल्यकर्ण. काय तुम्ही आपल्या कपाळी हळदी कुंकू लावून घ्या. ओम यशस्करं बलवंतं प्रभुत्वं त्वमेव राजा दुष्पतिर्बभूवः संकीर्णाकाशपतिर्नाम सुमंगल्यं सततं दीर्घमायुः. कुंकुम तिलकं कृत्वा आचम्य ताईने हाताला हात लावायचा, दादाने 3 वेळा पाणी प्यायचं. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा. पाणी तामणामध्ये सोडून द्या. ओम गोविंदाय नमः. हात जोडून भगवान विष्णूंचं स्मरण करा. ओम विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षदाय नमः.
त्या दरम्यान मला गुरुजींनी आपल्या चुल्याची पूजा करून घ्यायला सांगितली होती आणि त्यानंतरच दूध उतू घालायला सांगितलं होतं. तर इथे मी पूजा करून घेते आहे आणि पुढे जाऊन हवन देखील होणार आहे. तर ॲक्च्युली आमचं फक्त गुरु म्हणजे गणेश पूजा वगैरे करण्याचं ठरलं होतं, पण लास्ट मोमेंटला आम्हाला जेव्हा सगळ्या गोष्टी वाटतं की नाही हे पण करूया ते पण करूया, तर त्यानंतर मग आम्ही म्हटलं चला ठीक आहे एकदमच सगळ्या गोष्टी करून घेऊया. तर ती माझी चुल्याची पूजा वगैरे करून झाली होती आणि आता इथे आम्ही हवन करण्यासाठी बसलो होतो. खूप काही पूजेचं महत्त्व आम्हाला आज कळलं की पूजा का करावी असते का नाही, खूप मोठी त्याच्या मागचं कारणं आहेत. तर खरंच खूप भारी वाटलं. आपण जेव्हा घरामध्ये घुसतो तेव्हा आपल्याला आपण जसं आपण एंटर करतो तसंच आपल्यासोबत आपल्या देवा म्हणजे देवाचे आशीर्वादसुद्धा सोबत आले पाहिजे, देवांचा वास पण आपला झाला पाहिजे. त्यासाठी पूजा ही खूप महत्त्वाची आहे. अगोदर माझा विचार होता की आपण 1-1.5 वर्ष राहूया, त्याच्यानंतर पूजा करूया. पण माझी एक फ्रेंड, म्हणजे मी ज्या ठिकाणी राहत होती पहिली, तिथे माझी फ्रेंड ती म्हटली जसं तुम्ही नवीन घर घेता, तुम्ही एंटर करता, त्यासोबत तुमच्यासोबत तुमचं म्हणजे देवाचंसुद्धा आगमन घरामध्ये झालं पाहिजे, सगळ्या अडीअडचणींमध्ये तो सोबत असला पाहिजे. त्यासाठी तुम्ही काही करा, इतर गोष्टी करू नका, पण पूजा मात्र एक छोटीशी हे ठेवा, म्हणजे जी कथा वगैरे असेल तुमच्या कानी पडेल आणि देवाचा वास तुमच्या घरामध्ये तयार होईल. तर तेच माझ्या थोडं डोक्यामध्ये आलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही डिसिजन घेतला की चला ठीक आहे आपण एक पूजा करूया छोटी. आणि आता इथे गृहप्रवेश होतोय. पूजा झाल्याच्यानंतर आम्हाला आमचा उंबरठा वगैरे त्यांचं पूजन करून घ्यायचं होतं. त्याच्यानंतर ते नजरही उतरून काढायची होती. तर इथे आमच्या माझ्या म्हणजे आई पूजा वगैरे करून घेत आहेत आणि ते नारळ देखील फोडून घ्यायचा होता. तर तिथे दीपक नारळ म्हणजे पूर्ण आमची फॅमिली आली होती. फक्त एवढंच की माझे मोठे दीर आणि जाऊबाई ती लोकं संध्याकाळी आलीत, त्याच्यामुळे त्यांना पॉसिबल झालं नाही दुपारचं येण्यासाठी, कारण ते पुण्याला राहतात, थोडा लांबचा प्रवास असल्यामुळे ते पुण्याला राहतात, नाही तर आम्ही पूर्ण एकत्र फॅमिली एकाच वेळी होतो. आणि माझी छोटी नणंद आहे ती देखील पुण्याला असते, त्याच्यामुळे तिला सुट्टी मिळाली नाही, त्यामुळे ती नेक्स्ट टाईम येईल. पण आज पूर्ण फॅमिली एकत्र असं गृहप्रवेश करतो आहे, तर त्याच्यामुळे ती खूप म्हणजे ती मुमेंट आमच्यासाठी सगळ्यांसाठी वेगळी होती. जसे माझे दीर आहेत, नणंद आहेत, सासूबाई आहेत, सासरे आहेत आणि मी आणि दीपक, त्याच्यामुळे ती आमच्यासाठी जी मुमेंट होती खूप वेगळी होती. तर खूप भारी वाटते, इवन प्राऊड फील पण वाटते की स्वतःच्या स्वकष्टाने हक्काने स्वतःचं घर घेतलं आणि तो प्रयत्न किंवा ते आम्हाला सक्सेस मिळालं, तर ते सगळ्यांसाठी ती एक मुमेंट वेगळीच होती. आणि आम्हाला पर्सनली खूप छान, माझ्या आईवडिलांना हा व्हिडिओ त्यांना पॉसिबल झालं नाही, पण ठीक आहे, काही हरकत नाही. काही गोष्टी म्हणजे काही अडचणींमुळे त्यांना यायला जमलं नाही आहे. सो एनिवेज त्यांच्यासाठी पण खूप भारी होतं की मी काहीतरी करून दाखवलं आणि जे ठरवलेलं होतं ते मनापासून झालं, तर ते एक प्राऊड फील होतं. आणि छानपैकी आता हवन वगैरे आम्ही करून घेतलं आहे आणि बाहेर पण प्रसाद वगैरे ठेवून दिला होता, ज्या पद्धतीने आम्हाला गुरुजी सांगत होते की असं करा तसं करा त्याचप्रमाणे. आणि खूप जणांनी माझे सासरे पाहिले नव्हते, तर हे माझे आहेत सासरे, खूप कमी येतात, मी खूप कमी लोकांना म्हणजे व्हिडिओमध्ये घेते.
बाजूवाला दोघं जण जातो. जीवन माझ्या मागे जातो, ह्यांना पुढे होतो. खरंच दिवस असते ना, ह्याच्या मागे ह्यांना पुढे जातात ना. यांना कसं तर त्रास
काय
हा.
काय?
वाव,
काय बोललं पण नाही भाऊ.
मला मी बघितलं कटलरी सेट आहे म्हणून तर मी बोलली ना.
तिला कळलं काय आहे ते, म्हणून ती वाव बोलली.
आपल्या बायकांचं तेच असं काहीतरी मस्त छान कटलरी सेट भेटलाय आणि ते वरती काहीतरी हा एक्स्ट्रा
हळूहळू पडेल. तू पहिलं सगळं बॉक्स फोड.
Unbox unbox.
कुठून मानलाय?
खालून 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 उलटा कर त्याला. हा, तिथे आहे बघ.
हा.
हे काय आहे?
काय प्लेट आहे, चम्मच सेट आहे,
अरे हा पूर्ण सेट दिलाय.
चम्मच सेट आहे, ते आपलं पाहिजे
कसला?
चम्मच.
वाव
वरती आहे रे.
चिकू,
हे लपवा, हे लपवा, हे लपवा,
ए थांब थांब की जरा, तो
ते काय?
आता
खेळतो ना,
हे लपवा.
तुम्ही तर एवढा जोरात बोलला, आता काय लपणार आहे?
तो खेळतोय त्याला.
नाही त्यालाच नाही सगळ्या.
आता मला सांग, ह्याला कळून म्हणजे ना मला.
नाही मी नाही सांगणार ते काय.
आता हे लपवा त्याला तर एवढा मोठा बोलताय का, आता काय लपवणार आहे?
ऑडियन्सला बघायचंय मामी, ऑडियन्सला बघायचंय.
ऑडियन्सला बघायचं काय आहे ते.
बघू बघू.
काय रे? ओ हो, चला आता समान समान वाटणी व्हायची आता.
म्हणून नाही
समान समान वाटणी होणार आता.
नाही राहू दे, आमचं चिकू कधी रडेल बिडेल ना तर त्याला द्यायला.
हे चिकूचं गिफ्ट आहे.
हे इकडे इकडे मी ठेवतो त्याला, मी ठेवतो, मी ठेवतो त्याला.
आता हा हेच
त्याला मी ठेवतो इकडे इकडे.
वायऱ्या काय?
चमचे दिलेत काय?
वायर.
एवढे हो.
चमचे आता म्हणजे आयुष्यावर चमचा नाही घ्यायचा आता.
सगळं आहे त्याच्यामध्ये, सगळं.
24 pieces.
बाई कैची आणा ना.
24 pieces.
कुठे
बापरे.
कटलरी सेट सुरी आणा काय ते बघा मध्ये.
येणाऱ्या दोन पुस्तकांना होईल आरामात.
फर्स्ट फर्स्ट Cutlery first first.
येणाऱ्या दोन पुस्तकांना आरामात होईल.
लक्षात राहत नाही यार.
भाई ना जसं वरती स्टँड लागतो ना, वरती हे घ्यायला लागले भाई.
सवय होईपर्यंत जरा वेळ जाईल.
नाही,
समजलं.
आपली पण सवय मोडली ना.
ट्रॉली बसवल्या आहेत.
चेंज झाला म्हणजे काय चेंज झाला पाहिजे.
अरे आपल्या घरात सवय मोडली ना आता.
ए नाही, ट्रॉली बसवल्यात आमच्याकडे आता आता.
अरे मग ज्या दिवशी बसवलं ना त्या दिवशी मी इमोशनल झाली, म्हटलं आयुष्यात ते काहीतरी हो.
अरे मग झालं ऑब्विसली, बरोबर. इमोशनल झाली म्हणजे ते होण्यासारखंच आहे ते.
नाही, मला मगाशी आरती पण करताना मला इमोशनल झाली.
इमोशनल व्हायला होत होतं ना, मग होतं ते. तुझं काय, मला पण भरून येत होतं.
हा.
मला काय माहिती, कोणाची पण पूजा असली तरी भरून येते यार, काय असं होतं माझ्याकडे.
कारण ते सिरियलचा साईड इफेक्ट असतो आणि काय नसतं.
नालायका.
चिकू काहीतरी बरोबर बोलला.
ए डुकरेल.
अरे वाव, हे
हे
मस्त ना.
बघ.
सीट नाही आहे.
डायनिंग आहे का? डायनिंग वरच ते हा.
हा.
अरे
अरे
वाव. ए,
याला सगळं लावायचं ते.
आहे काय? सॉरी सॉरी.
ए डायनिंग कुठे ठेवणार?
काय?
इथे ठेवू शकतो.
वाव.
आणि आणि मग डायनिंग इथे आणि बाहेर बसायला बाहेर.
डायनिंग
अरे मग डायनिंग वर जेवायचं, खाली कुठे
ए
डायनिंग
जेवायचं?
ते कशासाठी? ते डायनिंगसाठीच आहे.
तू बसा.
हा
हा ते पण असं हो, तिथे पण आहे.
तिथे जेवायला तिथे दोन चेअर्स आणि तिथे थोडा
वाव, मस्त
बस खतम.
बाल्कनी सीट.
एक नंबर सीन आहे.
हा.
हम्म.
मस्त स्पून आहे, डिझाईन वाले छान आले.
बारीक मोठं, बारीक मोठं आहे ते ना.
पूजा वगैरे आवरून आम्ही सगळ्या फॅमिलीने एकत्र जेवलो वगैरे. दुपारचं जेवण बाहेरून मागवलं होतं, कारण चुला वगैरे पेटवायचा नव्हता, पूजा झाल्याच्या नंतरच करायचं होतं आणि पूजेला 2-2.5 तास लागले. त्यानंतर स्वयंपाक बनवायचा म्हणजे थोडंसं कठीण होतं. तर मी सांगितलं होतं की आपण थोडंसं बाहेरून मागूया, म्हणजे बाहेरूनच पूर्णपणे स्वयंपाक मागूया. आणि संध्याकाळी खूप लोकं येणार होती, जसं की माझे मामा म्हणजे दीपकचे मामा, 3-4 मामा आहेत, त्यांची फॅमिली आहेत आणि दिरण जाऊबाई होते आणि इतर 2-3 लोकं होती जी आमची रिलेटिव्हजवाली होती, दीदीची फॅमिली होती. त्याच्यामुळे मग म्हणते चला घरातच आपण स्वयंपाक करूया. आणि दीदी असेल ना म्हणजे प्रश्नच नाही, तिथे 10 लोकं काही 50 लोकांच्या <laughs> लोकं आली तरी सगळ्या गोष्टी मॅनेज होतात. त्यामुळे तर सगळीजणं मी शूट करत नाही, सगळीजणं कम्फर्टेबल असतात असं नाही आहे. आणि आता सगळीजणं चालली आहे, टाटा बाय बाय करायची वेळ आली होती. खूप छान वाटलं, सगळी फॅमिली एकत्र आली, त्याच्यामुळे खूप भारी वाटलं. ही मुमेंट आमच्यासाठी खूप स्पेशल होती, सगळ्यांसाठी स्पेशल होती. खास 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 करून आमच्या घरच्या म्हणजे मोठी माणसं होतं त्यांच्यासाठी ती स्पेशल होती. आता सगळी चालायला म्हणजे जायला लागले, दीपकही त्यांना सोडायला गेलेला आहे आणि मी माझं आवरून घेते.
Finnally सगळं आटोपलेलं आहे. पूजा तर दुपारीच झाली होती आणि आता घरातली सगळी आमची जी पाहुणी मंडळी होती, म्हणजे आमच्याच घरातली माणसं होती, माझे म्हणजे मोठे दीर वगैरे आणि जाऊबाई पुण्यावरून आल्या होत्या, ननंदबाई तर कालपासूनच होत्या, आई आमच्या आईंचे म्हणजे भाऊ वगैरे म्हणजेच मामा वगैरे मोठे आमचे आले होते, सगळे आले होते. तर त्याच्यामुळे ना पूर्ण वेळ निघून आला, दिवसभर त्याच्यातच गेला. फक्त दुपारी 2 तास आराम केला, पण ते कसं थोडंसं हेक्टिकच होतं. तर प्रचंड घरात मला आवरायचं आहे, हे पूर्ण क्लीन करायचं आहे. इवन किचन पण पूर्ण माझं मेसी आहे. ठीक आहे, इतना तो होत आहे. आणि एवढा मोठा कार्य म्हणजे एवढं मोठं हे पार केलं, खूप मोठी गोष्ट आहे. त्यात खूप जणांची हेल्प, माझ्या छोटे धीरांची हेल्प, ननंदताई आमची आई दिदी आहे तिचीसुद्धा हेल्प, आईंची हेल्प खूप मिळाली, म्हणून एवढं हे जे कार्य आहे पार पडलं. आणि खरंच खूप म्हणजे दगदग ती वाटलीच नाही. कालपासून आमची शिफ्टिंगचा प्रचंड घोळ होता, प्रचंड त्रास होता, पण आमची शिफ्टिंग एवढी छान झाली, एवढी छान झाली की आम्हाला सामान आवरायला छान मिळालं. एनिवेज आता आयंश गेलेला आहे, आणि आयंश रडेल खालती म्हणून दीपक गेलेला आहे सगळं सोडायला, तो येईलच. म्हणजे चला आता व्हिडिओ पण इथेच एंड करते. हे सगळं मला उत्तरपूजा वगैरे करायचं आहे, तर उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. पूर्ण किचन मेसी आहे ते सुद्धा नीटनेटकं करायचं आहे. दुसरं एक एक काढून घासून नको त्या गोष्टी म्हणजे यूज नाही करत तर त्या बेडमध्ये टाकून युजेबल वस्तूच ठेवणार, कारण किचनमध्ये जेवढं कमी सामान राहील तेवढं मला मेंटेन करायला इझी पडेल. तर एनिवेज आता छान वाटलं, खूप भारी वाटलं. आजचा दिवस खूप छान गेला, भरभरून पॉझिटिव्हिटी एनर्जी आली आणि बस नवीन सुरुवात आयुष्याला सुरुवात झालेली आहे. <laughs> चला आता व्हिडिओ पण एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर खरंच खरंच thank you त्यासाठी. खूप जणी मला कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी बोलतात ना तर ते एक वेगळं ते वेगळी फिलिंग येते. <laughs> तर एनिवेज चला खरंच तुमचं मनापासून खूप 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 thank you. चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.